शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या तरुण तडफदार महिला उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्या होणाऱ्या प्रचार दौऱ्याला कडाक्याच्या उन्हामध्ये सुद्धा गती दिसून येते आहे. राहता तालुक्यात 2 दिवसीय दौऱ्याच्या दरम्यान अनेक गट आणि गण गावांना त्यांनी भेटी दिल्या आहेत. यावेळी गावोगावी उशिरापर्यंत सामान्य माणसं थांबून राहिल्याचं दिसून आलंय. मात्र महिलांनी मोठ्या उत्साहात त्यांचं औक्षण करून यावेळी स्वागत केलंय. सावळी विहीर, साकोरी, रुई, पिंपळस तसेच रांजणगाव, बाभळेश्वर, काकडी, वाकळी, केलवड तसेच दहेगाव, अस्तगाव, निर्मळ पिंपरी, राजुरी, खडी, लोहगाव आदी गावांमध्ये त्यांनी उपस्थित नागरिकांच्या सोबत संवाद आणि कॉर्नर सभांच्या माध्यमामधून संवाद साधलाय. येथील अनेक प्रश्न आणि समस्या जाणून घेतल्यात. विकासाबरोबर त्यांनी आपलं व्हिजन लोकांच्या समोर मांडलंय. राहता तालुक्यातील लोकप्रतिनिधींची तिरकस नजर, लोकसेवकांच्या अल्पवेळ यामुळे गावामध्ये विकास हा फक्त नावालाच दिसतोय. या गावामधील पाणी प्रश्नावरती त्यांनी नागरिकांशी सखोल चर्चा केली. सत्तेमध्ये आल्यानंतर राहता तालुक्यातील पाण्याचा महत्त्वाचा प्रश्न जिकरीनं सोडवून सर्वच गाव पाणीदार बनवू आणि शोषित, वंचित, दुर्लक्षितांसह सर्वांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपण सतत प्रयत्नशील राहू. तसेच स्थानिक रोजगार प्रश्न आणि येथील शिक्षण आदी अनेक प्रश्न सोडवू असं आश्वासन यावेळी रुपवते यांनी दिलंय. या प्रसंगी तरुण आणि महिला वर्गाची गर्दी लक्षणीय होती. दरम्यान गावोगावी आता आपल्याला पर्याय मिळालाय आणि खऱ्या खासदार आपल्याला मिळणार आहेत अशी चर्चा लोकांमधनं होताना दिसतीये.
इलेक्शन आहे तर आपल्या अस्तित्वाची लढाई आहे आणि फक्त समाज म्हणून नाही, पण जे काहीतरी करू पाहतात, जे काहीतरी स्वप्न बघतात, जे मतदारसंघासाठी लोकांसाठी काही करू पाहतात, अशा लोकांसाठी खरं ही संधी आहे. मी एकटी खासदार म्हणून जाणार नाही, आपण सगळे खासदार म्हणून त्या दिल्लीला जाणार आहे. हा विश्वास ठेवला. कारण शेवटी आपले खासदार, आपले आमदार आपल्यासाठी काय करतात, आपल्याला काही कोणी उपकार करत नसतं.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.